नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत स्वामी चरित्र सारामृताचे पारायण केल्याने काय होते आणि ते कसे करावे, आज आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहोत. तर बऱ्याचशा स्वामी भक्तांना माहिती नाही आहे की स्वामी चरित्राच्या पारायणाचे नियम काय आहेत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बऱ्याचशा स्वामी भक्तांना वेळ नसतो, तो त्याच्यामुळे आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ स्वामी चरित्र पारायणचा व्हिडिओ टाकलेला आहे, तर त्या व्हिडिओवर जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि स्वामी चरित्राचा व्हिडिओ ऐकल्यामुळेही संकट दूर होतात आणि तुम्हाला सुख समृद्धी प्राप्त होते. इथे वरती मी आय बटनाची क्लिक देत आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आपला व्हिडिओ आलेला आहे यूट्यूब चॅनलवर. स्वामी चरित्र पारायण केल्यामुळे अशक्यही शक्य करते स्वामी असं म्हणतात. प्रत्येक वाईट काळात स्वामी आपल्या साथी साथीला असतात आणि आपल्याला ताकद देतात, बळ देतात, आपण त्याचा सामना करावा याच्यासाठी. स्वामी चरित्र पारायण केल्याने खूप काही बदल होतात आपल्या आयुष्यात. तर स्वामी भक्तांनो, बरेचसे असे भक्त आहेत ज्यांना मुलं बाळ होत नाहीत, काहींचे लग्नही होत नाही, मुली भेटत नाही, काहींना नोकरीचे खूप सारे प्रॉब्लेम येतात, नोकरीत यश मिळत नाहीत आणि घरदारही होत नाही. खूप सारे असे स्वामी भक्त आहेत जे खूप कर्जबाजारी आहेत आणि त्याच्यामुळे ते शारीरिक आणि मानसिक त्रासामुळे ते खूप असे त्रसलेले आहेत. तर स्वामी चरित्र सारामृताचे पारायण केल्याने त्या संकटावर आपण मात करू शकतो आणि स्वामी आपल्या पाठीशी उभे राहतात. तर स्वामी भक्तांनो, आता आपण पाहणार आहोत स्वामी चरित्र सारामृताचे पारायण कसे करायचे. स्वामी चरित्राचे पारायण एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा, अकरा वे अकरा वेळेस, एकावन्न वेळेस किंवा एकशे आठ वेळेस करू शकतो. भक्तांनो, तुम्हाला माहितीच आहे की स्वामी चरित्राच्या पारायणात एकवीस अध्याय आहेत. आपण जर रोज तीन तीन अध्याय वाचले तर एका आठवड्यात आपण चरित्र पारायण करू शकतो. सात सात अध्याय वाचले तर आपण तीन दिवसातही स्वामी चरित्र पारायण करू शकतो. स्वामी भक्तांनो, पारायणाचे नियम काय आहेत? जे कोणीही पारायण करत असेल त्यांनी मांसाहार करू नये किंवा त्यांच्या घरातल्याही कोणालाही मांसाहार करून देऊ नये आणि जर करत असेल तर तेही बंद करावा. नंतर श्रद्धा आणि विश्वास, आपण पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने स्वामी चरित्राचे पारायण करावे. ज्यावेळेस महिलांना मासिक धर्मची वेळ असेल त्यावेळेस महिलांनी हा पारायण करू नये. जोपर्यंत आपलं पारायण चालू आहे तोपर्यंत आपण दुसऱ्यांच्या घरी काही खाऊ नये किंवा पिऊ नये. जर खूपच अडचण असेल, काही दुसरा मार्ग नसेल, खावा खावाच लागेल तर आपण पहिले गायत्री मंत्र म्हणावे आणि मग भोजन करा. तर आपण आज ह्या व्हिडिओत पाहिलं आहे श्री स्वामी समर्थांचे पारायण केल्याने काय होते आणि ते कसे करावे आणि त्याचे खूप सारे नियमही आपण पाहिले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजूनही काही खूप सारे व्हिडिओ आहेत ते जाऊन आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता.